स्थवीर आनंदाची कथा. कुशल कर्माचा संचय करा. स्थळ जेतवन श्रावस्ती. सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. अर्थ, सर्व पापांपासून अलिप्त राहून ते करू नका. सर्व पापांपासून अलिप्त राहून ते करू नका. कुशल कर्माचाच पुण्याचा संचय करा. चित्ताला परिशुद्ध करीत राहावे, हीच बुद्धाची शिकवण आहे. गाथा कथा अशी आहे. एकदा स्थवीर आनंद श्रावस्ती येथे जेतवन विहारात वास्तव्य करीत होते. भिक्षाटन करून परत आल्यावर भोजन ग्रहण केल्यानंतर ते आपल्या स्थळी बसून नेहमीप्रमाणे चिंतन करीत असताना त्यांच्या मनात विचार आला की भगवंतांनी आपल्या यापूर्वीच्या 7 बुद्धांच्या माता भगवंतांनी आपल्या यापूर्वीच्या 7 बुद्धांच्या माता पित्याविषयी, त्यांच्या जन्माविषयी, बुद्धांच्या माता पिताविषयी, त्यांच्या जन्माविषयी व आयुष्याविषयी सांगितले. त्यांनी कोणत्या वृक्षाखाली ध्यानस्थ होऊन ज्ञानप्राप्ती केली त्याबद्दल, तसेच त्यांनी व्यक्त केलेले विचार आणि त्यांनी दिलेल्या प्रवचनाबद्दल माहिती सांगितली. तसेच त्यांच्या काळातील श्रावकांचे संमेलन तसेच अग्रश्रावकांच्या संमेलनाविषयी त्यांच्या शिष्यांबाबत सुद्धा सर्व माहिती सांगितली. परंतु त्यांनी उपोसथांविषयी मात्र काहीच कथन केले नाही. पूर्वीच्या बुद्धांचे उपोसथांविषयीचा विधी याच प्रकारचा होता की अन्य प्रकाराने उपोसथ करीत असत? या प्रश्नांच्या उत्तराच्या समाधानासाठी तथागतांकडे जाऊनच विचारावे असा विचार त्यांच्या मनात आला आणि ते तथागतांकडे जाऊन त्यांना वंदन करून म्हणाले की भगवंत, या आधीच्या बुद्धांचे उपोसथ, या आधीच्या भगवान बुद्धांचे उपोसथाविषयीचे मत कशा प्रकारचे होते? त्यावर तथागत म्हणाले, ह्या बुद्धांचा जन्म वेगवेगळ्या काळात जरी झाला असला तरी त्यांच्या सर्व गोष्टी समसमान होत्या, परंतु उपोसथ करण्याबाबतची वारंवारिता काही प्रमाणात भिन्न भिन्न होती असे दिसून येते. विपश्यी सम्यक संबुद्ध 7 वर्षातून एकदाच उपोसथ करायला सांगत असत. विपश्यी सम्यक संबुद्ध 7 वर्षातून एकदाच उपोसथ करायला सांगत असत आणि त्या एका दिवसाच्या उपोसथांनी 7ही वर्षाची भरपाई होत असे. शिकी आणि विश्वंभू बुद्ध, शिखी आणि विश्वंभू बुद्ध 6 वर्षातून एकदा उपोसथ करण्यास सांगत असायचे व त्यांची 6 वर्षाची भरपाई होत होती. ककुसंघ आणि कोणागमन बुद्ध दरवर्षी उपोसथ करायला लावीत, तर काश्यप दशबल 6-6 महिन्यातून एकदा उपोसथ पाळायला लावीत आणि 6 महिन्यातून एकदा पाळलेला उपोसथ सुद्धा पर्याप्त होत होता. अशा प्रकारे पूर्वी होऊन गेलेल्या सम्यक संबुद्धाचा काळभेद सांगून त्यांनी पाळलेल्या उपोसथाचा परिणाम हा प्रत्येक बुद्धाच्या काळात सारखाच होत होता असे कथन केले. तथागत त्यानंतर म्हणाले, कोणत्याही प्रकारचे अकुशल कर्म न करणे, कुशल कर्म करणे व त्याचे संवर्धन करणे, त्याचे संवर्धन करीत राहणे, तसेच आपल्या चित्ताची शुद्धी करीत राहणे, मनाला योग्य ते वळण लावणे, त्यासाठी ध्यान साधना करणे हीच सर्व बुद्धांची शिकवण आहे असे आनंदाला स्पष्ट करताना तथागतांनी ही गाथा उच्चारली.
तात्पर्य, प्रत्येक व्यक्तींनी नेहमी चांगले वागावे, असभ्य वर्तणूक करू नये, मनात नेहमी शुद्ध विचार ठेवावे, त्यामुळे त्यांच्या हातून कधीच पापकृत्ये होणार नाहीत. नेहमी शुद्ध विचार ठेवावे, त्यामुळे त्यांच्या हातून कधीच पापकृत्ये होणार नाहीत, असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. म्हणजे कुशल कर्म करत राहा म्हणते बा. कुशल कर्म करत राहणे, चांगलं जगत राहणे हेच एक प्रकारचं ध्यानसुद्धा आहे. हे पण एक प्रकारचं ध्यान आहे. त्याला ध्यानात लावासाठी अधिक ध्यान करा. जर नसन ते होत तर ध्यान करा अधिक. पण चांगलं जगत राहणे हे सुद्धा एक प्रकारचं ध्यान आहे. तिथेच थांबतो. साधू साधू साधू.